ST आहे, ASO आहे, PSI आहे आणि आता क्लर्क पण ॲड केले. ग्रुप बी, ग्रुप सी मिळून एकत्र परीक्षा आहे. तर 30 एप्रिलला मागची परीक्षा झाली होती. तर अजून या परीक्षेबद्दल काहीच झालेलं नाही ना डेट आलेली आहे ना ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, जसं बिंदू नावाने फ्रेश करून त्यांनी मागवले आहेत. याच्यामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आत्ताच्या कंडिशनला आहे, MPSCकडं शासनाकडून मागणी पत्र आलेलं नाही आहे, त्यामुळे MPSCला तारीखही देता येत नाही आणि ॲडव्हर्टीज काढता येत नाही. त्यामुळे आपला जो पहिला पाठपुरावा असेल की आपण शासन दरबारी लवकरात लवकर मागणीपत्र पाठवावं, जेणेकरून संयुक्तची ॲड काढता येईल आणि विद्यार्थ्यांना एक दिशा राहील की बाबा माझी प्रिलिम्स कधी होणार आहे, मेन्स कधी होईल, मी अभ्यास काय करावा, घरून किती पैसे मागवावे, किती दिवस राहायचं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं होतं तर ज्या लोकांचे PSIला एज इलिजिबल ते एकदम शेवटी शेवटी असतात. एक वर्ष डिले झाला की बरेचसे इलिजिबल होतात, इलिजिबल होत नाहीत, बाहेर पडतात. मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? महिलांची खूप मोठी समस्या असते. घरून तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये अजून आपण त्या लेवलला गेलो नाही की घरच्या मुलींना कितीही दिवस अभ्यासाला सपोर्ट करतील. मग ज्या मुलींनी PSI बघण्याचं स्वप्न बघितलं तर त्यांचं असं आहे की नुसतं अभ्यास करते, अभ्यास करते, परीक्षा कधी आहे माहीत नाही, काय होणार आहे पुढे काहीच माहीत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे सध्या की कंबाईनच्या बाबतीमध्ये मागणीपत्र लवकर आले पाहिजे, जेणेकरून MPSC एक डेट देईल, एक ॲड काढेल आणि विद्यार्थ्यांना एक अभ्यासासाठी दिशा मिळेल. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्वलंत आणि एकदम इमिडिएट हा गरजेचा आहे.
पण काय झालं बाबा, जे आंदोलन झालं काल, त्या आंदोलनामध्ये दादा असतील, पवार साहेबांनी ट्विट केलं होतं, रोहित दादांनी तिथे आले.